नमस्कार मंडळी, आपण रोज अनेक शब्द वापरतो जसं A T M, wifi, G P S, S M S. पण या शब्दांचा पूर्ण अर्थ नेमका काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातील शब्दांचे full forms. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, ए टी एमचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A automatic transfer money, B automated teller machine, C any time transfer money आणि डी ऑटो ट्रान्झॅक्शन मशीन. योग्य उत्तर आहे option B automated teller machine. पुढचा प्रश्न, सिमचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A subscriber identity module, B subscriber internet module, C service input machine आणि डी सिस्टीम इंटरनेट मोड. योग्य उत्तर आहे option A subscriber identity module. तिसरा प्रश्न, पी डी एफचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A public data file, C personal document file, C portable data format आणि डी पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. योग्य उत्तर आहे option D portable document format. चौथा प्रश्न, एस एम एसचे फुल फॉर्म काय? ऑप्शन बघूयात. A short message service, B small message system, C system message service आणि डी शॉर्ट मोबाईल सर्व्हिस. योग्य उत्तर आहे option A short message service. पुढचा प्रश्न, वायफायचे पूर्ण रूप काय? ऑप्शन आहेत A wireless fidelity, C wide field internet, C wireless internet facility आणि डी वाईड फिडेलिटी. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वायरलेस फिडेलिटी. पुढचा प्रश्न, डब्ल्यू एच ओचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A World Human Organization, B World Health Office, C World Humanity Organization आणि डी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. योग्य उत्तर आहे option D World Health Organization. सातवा प्रश्न, जी एस टीचे पूर्ण रूप काय? ऑप्शन आहेत A goods and service tax, B government sales tax, C goods standards tax आणि डी जनरल सर्व्हिस टॅक्स. उत्तर आहे option A goods and services tax. पुढचा प्रश्न, एल ई डीचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A light energy device, B light electronic device, C light emitting diode आणि डी लो एमिशन डिस्प्ले.
योग्य उत्तर आहे option C light emitting diode. पुढचा प्रश्न, यू एस बीचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A United Service Box, B Universal Service Band, C Universal Serial Bus आणि डी युनिक सिरियल बेस. उत्तर आहे option C Universal Serial Bus. पुढचा प्रश्न, जी पी एसचे पूर्ण रूप काय? ऑप्शन आहेत A Global Positioning System, B Global Point Signal, C Geo Position Sensor आणि डी जनरल पॉइंट सर्व्हिस. योग्य उत्तर आहे option A Global Positioning System. पुढचा प्रश्न, रॅमचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A Rapid Access Machine, B Random Access Memory, C Random Action Module आणि डी रीड ॲक्सेस मेमरी. उत्तर आहे option B Random Access Memory. पुढचा प्रश्न, रॉमचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A Read Online Module, B Real Operating Memory, C Random Operating Machine आणि डी रीड ओनली मेमरी. उत्तर आहे option D Read Only Memory. पुढचा प्रश्न, पी एन जीचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A Portable Network Graphics, B Pixel Network Graphics, C Public Network Graphics आणि डी पोर्टेबल न्यू ग्राफिक्स. योग्य उत्तर आहे option A Portable Network Graphics. पुढचा प्रश्न, जी डी पीचे पूर्ण रूप काय? ऑप्शन आहेत A Gross Domestic Product, B Government Domestic Production, C General Domestic Price आणि डी ग्रॉस डेव्हलपमेंट प्रोग्राम. उत्तर आहे option A Gross Domestic Product. पुढचा प्रश्न, आर बी आयचे पूर्ण रूप काय? ऑप्शन आहेत A Regional Banking Institute, B Reserve Bank of India, C Reserve Banking Institution आणि D Rural Bank of India. योग्य उत्तर आहे option B Reserve Bank of India. पुढचा प्रश्न, डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचे फुल फॉर्म काय? ऑप्शन आहेत A World Web Window, B Wide World Web, C World Wide Web आणि डी वेब वर्ल्ड वाईड. योग्य उत्तर आहे option C World Wide Web. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.